पण मग एक वर्ष आधी मला हे सांगितलं गेलं होतं की फ्रान्सला जायचंय, तर एक वर्षभर मी अभ्यास केला इंग्रजी आणि फ्रेंच भाषेचा.
हं. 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 अच्छा.
तर फ्रेंच भाषेचं बुकलेट आम्हाला दिलं होतं. एक वर्षात तुम्ही फ्रेंच भाषा शिकू शकणार नाहीच नाहीतरी, पण मग बुकलेट आमच्याजवळ असायचं आणि इंग्रजीवर आम्ही तो दौरा मारून नेला तेव्हा.
नमस्ते. वाचकांसाठी एक नवीन पर्वणी घेऊन आपल्याशी संवाद साधतो आहे. पर्वणी अशी आहे की anita gandhe यांचे एक नवीन पुस्तक आपल्यासमोर सादर होत आहे आणि या पुस्तकाविषयी चर्चा करण्यासाठी स्वतः anita gandhe आपल्यासमोर आहेत. anita gandhe या फ्रान्सला जाऊन आल्या आणि दोन हजार दहामध्ये एका वनस्थळी नावाच्या अत्यंत महत्त्वाच्या संस्थेमार्फत त्या फ्रान्सला दोन हजार दहामध्ये गेल्या होत्या आणि त्या तिथल्या बालशिक्षणाचा अभ्यास करण्यासाठी गेले होते.
बरोबर.
आणि भारतातलं बालशिक्षण आणि फ्रान्समधलं बालशिक्षण कसं आहे याचं संशोधन करण्यासाठी वनस्थळी तर्फे जी काही टीम फ्रान्समध्ये गेली होती त्यापैकी अनिताताई एक आहेत. अनिताताई, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन की तुम्ही या फ्रान्समधल्या अभ्यास दौऱ्यावर आधारित एक पुस्तक लिहिलं आहे ज्याचं नाव आहे फ्रांस डायरी.
धन्यवाद.
हे फ्रांस डायरी हे पुस्तक शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येकाने वाचायला पाहिजे, विशेषतः बालशिक्षणाला जोडलेल्या अनेकांनी ते वाचायला पाहिजे आणि म्हणून या पुस्तकाचं स्वागत.
धन्यवाद.
आता तुम्ही या पुस्तकाच्या लेखिका म्हणून हे पुस्तक का वाचलं पाहिजे, हे पुस्तक या पुस्तकाचा अभ्यास लोकांनी केला पाहिजे असं तुम्हाला का वाटतं?
एकतर अठ्ठ्याण्णव सालापासून मी वनस्थळी या संस्थेशी जोडली गेले. वनस्थळी ही निर्मलाताई पुरंदरे अध्यक्ष असलेली पुण्यातली ग्रामीण आणि महिला बालविकासाचं काम करणारी संस्था आहे.
हम्म.
त्या संस्थेचं काम कार्यकर्ती मी अठ्ठ्याण्णव सालापासून आहे. मी लासलगावमध्ये ते काम सुरू केलं आणि त्यामुळे लहान मुलांच्या शिक्षणाशी माझा संबंध येऊ लागला. ताईंचं म्हणणं असं होतं की माझी प्रत्येक कार्यकर्ती ही अनुभव संपन्न असावी, लहान मुलांचं शिक्षण हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असेल असं ताईंचं, निर्मलाताईंचं म्हणणं असायचं.
हम्म.
त्या दृष्टिकोनातून आपल्या काही व्यवस्थापिकांना त्या फ्रान्समध्ये पाठवून त्यांना बालशिक्षणाचा अभ्यास करायला उद्युक्त करत होत्या.
हम्म.
त्यातनं दोन हजार दहा, मार्च दोन हजार दहा ते एप्रिल दोन हजार दहा या एक महिन्याच्या अभ्यास दौऱ्यासाठी माझी आणि माझी एक मैत्रीण सुनंदा नवले अशा दोघींची आमची निवड झाली होती.
हम्म. हम्म. अच्छा.
त्या माध्यमातून आम्ही एक महिना फ्रान्सला राहिलो आणि तिथल्या सगळ्या शाळांमध्ये आम्ही बालशिक्षणाचा अभ्यास करत होतो.
हम्म. हम्म.
तिकडचं बालशिक्षण कसं आहे आणि त्याच्यातल्या काही चांगल्या गोष्टी घेऊन आपल्याला इकडे कशा आणता येतील, आपल्याला इकडे कशा राबवता येतील, ह्यासाठी आम्ही तिथे राहिलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मला तिथे खूप चांगला अनुभव आला.
हा, मला तेच विचारायचं होतं की खरंच भारतातलं बालशिक्षण आणि फ्रान्समधलं बालशिक्षण यात काय फरक आहे?
हं. हां, तर आपण जे आज असं ओरडतो की मूल्य शिक्षण आपण कमी देतो, मूल्य शिक्षण आपण कमी देतो, याची सुरुवात फ्रान्समध्ये अगदी लहान वयापासून होते.
हम्म. हम्म.
तिकडच्या शाळा, आपल्याकडे बालवाडी म्हटलं की दोन तास तीन तास अशी एक संकल्पना आहे की मुलं लहान आहेत तर थोडा वेळ त्यांची शाळा असावी, तर तिकडे दहा ते पाच अशाच शाळा आम्ही बघितल्या.
हम्म.
पण त्याच्यामध्ये फ्रान्समध्ये अतिशय समृद्धी असल्याने तसं होतं अर्थात की मुलांना झोपण्याची सुद्धा सोय त्यांच्या, म्हणजे ते डे केअर सेंटर्स म्हणजे शाळा अशी एक संकल्पना तिथे बघायला मिळाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथे पर्यावरणीय शिक्षण म्हणजे निसर्गाविषयीचं प्रेम मुलांमध्ये निर्माण व्हावं, त्यांना विविध कलांची माहिती व्हावी.
हम्म.
म्हणजे आता आपण जे स्क्रू पिळणं किंवा हेही मोठ्याच माणसांची कामं आहेत अशा दृष्टीने बघतो, तर तिकडे ह्या सगळ्या जी कामं आहेत त्या कामांचं मूळ त्यांना अगदी लहान वयामध्ये दिलं जातं, त्यांना झेपेल एवढं.
हम्म.
पण आपण शेतीचं उदाहरण घेऊया समजा, तर छोटी छोटी हत्यारं तिथे मला दिसली, शेतीची अवजारं छोटी छोटी त्यांच्या वयाला त्यांच्या हाताला झेपतील अशी अवजारं घेऊन त्या मुलांना एक एक वाफा करून दिलेला आणि त्या वाफ्यामध्ये त्यांनी स्वतः बी रोवले, तिथे रोपायचं, त्याचं झाड त्यांनी वाढवायचं, फक्त शिक्षकांचं त्याच्यावरती लक्ष असणार.
हम्म. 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 अ. हम्म. हम्म.
हा प्रयोग मला अतिशय आवडला तिकडचा.
हम्म. ज्याला आपण भारतात मूल्य शिक्षण किंवा स्किल बेस्ड एज्युकेशन ज्याला स्किल डेव्हलपमेंट.
स्किल डेव्हलपमेंट, हा तर सध्या आपल्याकडे स्किल डेव्हलपमेंटवरती खूप काम चालू आहे आता.
हम्म.
पण दोन हजार दहाला मी जेव्हा तिकडे गेले तेव्हाच मला त्यांच्याकडे ते काम रुजलेलं दिसलं की अतिशय सुंदर पद्धतीने मुलं छोटी छोटी, त्यांना मोठे स्क्रू, मोठ्या त्या पट्ट्या अशा दिलेल्या असायच्या, त्याच्यात त्यांनी तो स्क्रू त्याच्या हाताने फिट करायचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे पुढे जाऊन तो मुलगा वायरमन होणार आहे का लाकडीचं काम करणारा होणार आहे का काय होणार हे माहीत नाही त्यांना, पण सगळ्याच मुलांना त्या त्या प्रकारची शिक्षण ते देत होते, हे मला तिथे फार छान वाटलं.
हम्म. पण मग भारतामध्ये जी मुलांच्या पाठीवर जी दप्तराचं ओझं दिसतंय तसं तुम्हाला दिसलं का तिकडे?
तसं मला तिथे दिसलं नाही. ती पण एक खूप महत्वाची गोष्ट आहे की तिथे त्यांना शाळेमध्ये कपाटं दिलेली होती आणि त्यांच्या कपाटांमध्ये त्यांचं साहित्य, एकदा ऍडमिशन घेतली तुम्ही तिथे की तुमचं जे जे साहित्य आहे ते त्या नंबरच्या कपाटात त्या खोलीत असणार.
हं. हं, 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 हं,
अर्थात समृद्धी प्रचंड आहे ही गोष्ट नक्कीच आहे की ती फार मोठी तफावत आहे आपल्याकडे आणि त्यांच्याकडे, पण तरी सुद्धा अतिशय कलाप्रेमी फ्रान्सची मंडळी आणि कलेची सुद्धा ओळख अतिशय लहान वयापासून ते मुलांना देतात, हे पण एक मला तिथे जाणवलं.
हं,
आणि माझ्या परीने माझ्या बालवाड्यांमध्ये, माझ्या शिक्षिका जिथे काम करतात त्या शाळांमध्ये आम्ही ते रुजवण्याचा प्रयत्न करतो की छोटा आपला चहा पिण्याचा जो कप असतो कागदी, त्या कपामध्ये माती भरून त्याच्यात त्यांनी घरून कुठलंही डाळ आणा, शेंगदाणा आणा, जे त्याला मिळेल ते आणून त्यांनी रोपायचे आणि मग त्यांनी त्या झाडाची जोपासना करायची.
हं, हं,
हा प्रयोग मी इथे राबवला आणि मला सांगायला विशेष आनंद होतो की खूप चांगल्या पद्धतीने इथे सुद्धा ते रुजतंय. म्हणजे मुलं लहान भारतातली असो की फ्रान्समधली असो की अमेरिकेतली असो, त्यांची मानसिकता, त्यांचं हे सगळं एकच असतं, त्यांची गरज ही सगळी एकच असते.
हं, हं, हं.
त्याच्या
म्हणजे भारतातल्या बालशिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित करायला पाहिजे आणि विशेषतः ते त्यांच्या मनाला, म्हणजे लहान मुलांच्या मनाला पेलवेल, पचेल, रुचेल अशा पद्धतीचं शिक्षणाची पेरणी भारतात सुद्धा व्हायला पाहिजे फ्रान्सच्या पद्धतीवर, असं तुम्हाला वाटतं?
हो. हो. अगदी नक्की, अगदी नक्की. त्याचबरोबर वाचनाची गोडी लावण्यासाठी त्यांच्याकडे जी मुलं होती, अगदी छोटी छोटी पुस्तकं, छोटी म्हणजे अगदी दोन दोन वाक्याची सुद्धा पे पेज असलेली पुस्तकं त्या मुलासमोर असतं.
हां. हम्म. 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 हम्म.
तो तेवढंच वाचू शकतो, एक एक शब्द वाचेल तो, पण तो वाचतो हे मला तिथे फार विशेष वाटलं.
हम्म. अरे फारच फारच महत्वाचं.
की मुलं वाचतात, त्यांच्यासाठी वेगळी पुस्तकं असतात आणि त्या धर्तीवर मी आता लासलगावला वनस्थळीचं काम करते, तर आमच्याकडे सुद्धा आम्ही वाचन वर्ग सुरू केला आहे. संस्थेद्वारे मला पुस्तकं येतात आणि खूप सांगायला आनंद होतो की आज आपण जे म्हणतोय की हल्ली वाचन नकोय कुणाला, वाचन नकोय, फक्त मोबाईल हवा आहे, तर तसं अजिबात नाहीये. तुम्ही जर त्यांना अवेलेबल करून दिली पुस्तकं तर त्यांना हवी आहेत. अतिशय आनंदाने मुलं माझ्याकडे वाचनासाठी येतात.
हम्म.
हा एक खूप चांगला अनुभव मला त्याच्यात
म्हणजे वाचन सर संस्कृती रुजवण्यासाठी लहान मुलांच्या पासून कसे प्रयत्न करायचे ते फार महत्वाचं आहे.
नक्की नक्की, आणि ते यशस्वी होतात हे अगदी नक्की.
हम्म, हम्म, हम्म. ताई, मला भाषेबद्दल विचारायचं आहे की अलीकडे महाराष्ट्रामध्ये अं, आपल्या लक्षात येईल की तीन भाषांचा मारा त्यांच्यावर केला जातोय.
हो. हं.
काही जी आर काढले जातात, ते परत मागे घेतले जातात, मराठी, हिंदी, इंग्रजी वगैरे वगैरे. तर या पार्श्वभूमीवर तुम्ही फ्रान्समध्ये अं, त्या मुलांना भाषेचं शिक्षण कसं दिलं जातं याकडे कसं पाहता?
हां, तर आता सगळ्यात मुळात पहिली गोष्ट म्हणजे मला मराठीशिवाय दुसरी कुठलीही जास्त चांगली भाषा येत नाही. मी ग्रॅज्युएट इंग्रजीमधून झाले संगमनेर कॉलेजला, पण मध्ये इतका काळ गेलेला होता की माझा इंग्रजीशी काही संबंधच आला नाही.
हम्म, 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 हम्म,
तर माझा दौरा सुद्धा मला थोडासा विचार करायला लावण्यासारखा होता की मला तिथे कसा काय मी संवाद साधेन त्या लोकांशी.
हम्म, हम्म,
पण मग एक वर्ष आधी मला हे सांगितलं गेलं होतं की फ्रान्सला जायचंय, तर एक वर्षभर मी अभ्यास केला इंग्रजी आणि फ्रेंच भाषेचा.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
तर फ्रेंच भाषेचं बुकलेट आम्हाला दिलं होतं. एक वर्षात तुम्ही फ्रेंच भाषा शिकू शकणार नाहीच नाहीतरी, पण मग बुकलेट आमच्याजवळ असायचं आणि इंग्रजीवर आम्ही तो दौरा मारून नेला तेव्हा. पण ह्या सगळ्यासाठी मुळात तुमची मातृभाषा चांगली असेल तर तुम्हाला जगात कुठेही दुसरी भाषा शिकायला अडचण येत नाही. किंवा आता माझा दौरा, त्या लोकांना मराठी येत नाही, हिंदी येत नाही, त्यांना फक्त फ्रेंच असते.
हम्म, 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 हम्म,
भाषेसाठी फार आग्रही लोक आहेत की फ्रेंचच इथे बोलली पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं.
हम्म,
पण तरीसुद्धा थोडंसं तोडकं मोडकं इंग्रजी ते बोलतात. ते तोडकं मोडकं इंग्रजी मी पण बोलून आमचा दौरा केला व्यवस्थित.
हम्म,
पण ह्याचसाठी तिथे त्या शाळांमध्ये सुद्धा मुलांना पहिल्यापासून, आपल्याकडेही ते करतातच की, पण आपल्याकडे असं करतात की बालवाडीत मुलाला टाकलं की त्यांनी एक ते शंभर लिहिलंच पाहिजे, अ ते ज्ञ लिहिलंच पाहिजे, अशा ज्या काही आपल्याकडे खूप बळजबरी असतात पालकांच्या विशेषतः, तर तिकडे मला ते अजिबात दिसलं नाही की तिथे त्यांच्या हातामध्ये पाटी पेन्सिल किंवा पेन आणि डायरी हे खूप उशिरा येतं.
हम्म, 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 हम्म,
आपल्याकडे सहा वर्ष झाली आणि ते पहिलीत आलं मूल किंवा त्याच्या आधीच बालवाडीत, हल्ली तर त्या प्री स्कूल्समध्ये सुद्धा पहिल्यांदा लिहायला लावणं. तर तिथे मला एक फरक जाणवला की मुलांची जी हात असतात, बोटं असतात, यांची डेव्हलपमेंट हे व्यायामाच्या पद्धतीने ती लोकं करून घेतात, त्यांना लिहायला लावत नाहीत.
हम्म. नाही. हम्म.
आणि भाषेचं तुम्ही म्हणाल तर तिकडे फ्रेंचचंच शिक्षण त्यांना देतात. त्यांना पहिलीपासून इंग्रजी सुद्धा नाहीये तिथे. म्हणजे आपल्याकडे जे आता तर हिंदीचा आग्रह चाललाय किंवा इंग्रजी सुद्धा आपल्या पालकांचा ओढा सगळा इंग्रजी शाळांमध्ये आहे.
हम्म.
तर तिथे हे मला जाणवलं की कुठलेच पालक दुसऱ्या शाळेत टाकायचं म्हणतच नाहीत, फ्रेंच शाळेमध्येच ते टाकतात आपल्या मुलांना. म्हणजे तुमची मातृभाषा जर चांगली असेल तर तुम्हाला इतर कुठलीही भाषा तुम्ही मोठं झाल्यानंतर कॅप्चर करता येते.
पण मग महाराष्ट्रात राहणाऱ्या पालकांनी याचा काय अर्थ घ्यायला पाहिजे की आपली मुलं पहिल्यांदा कोणत्या माध्यमात शिकवायला पाहिजे?
हं, हं. पहिल्यांदा त्यांच्या मातृभाषेतच त्यांना शिक्षण दिलं पाहिजे.
मराठी माध्यम?
म्हणजे आता माझ्यापुरतं मी सांगते की मी जिथे जिथे पालक सभांना जाते किंवा माझ्या शाळांमध्ये जी मुलं आहेत त्यांच्या पालकांना बोलवते, तिथे मी हा आग्रह धरते की त्यांना त्यांची मातृभाषा चांगली येऊ द्या.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
त्यांना कुठलाही आग्रह करू नका इतर भाषा शिकण्याचा.
हम्म.
मातृभाषाच त्यांना चांगली येऊ द्या त्यांच्या ठराविक वयापर्यंत, म्हणजे दहा वर्षाच्या वयापर्यंत त्यांनी फक्त मातृभाषा शिकली चांगली तरी चालेल. त्यांना दुसरी कुठलीही भाषा आत्मसात नक्की करता येईल. आम्ही म्हणजे वनस्थळीमार्फत तर आम्ही हेच सांगतो की मराठी शाळांना चांगला काळ आला पाहिजे. पण आता आपल्याकडे पालकांची मानसिकता आणि ही जी स्पर्धेचं युग आहे सगळं, त्याच्यात पालकांना असं वाटतं की इंग्रजीला पर्याय नाहीये, इंग्रजी आलंच पाहिजे.
नाही, हे जे अ, पालकांच्या डोक्यात जे आहे की माझा मुलगा इंजिनियर, डॉक्टर असा कोणीतरी इथं पहिला येणारा, तिथे क्लासमध्ये बसणारा, तिथे असा, ही जी सगळी स्पर्धात्मक अ, मानसिकता पालकांची तयार झालेली आहे, तर याला काय उपाय आहे किंवा मुलांची मानसिकता आणि पालकांची मानसिकता यातला समन्वय कसा साधता येईल?
हं, झालाच पाहिजे. हं, हो. हां. ही खरं तर खूप अवघड गोष्ट आहे. म्हणजे माझ्या आता गेल्या कित्येक जवळजवळ तीस पस्तीस वर्षातल्या अनुभवावरून मी सांगते की प्रत्येकाला पुढे जायचंय ही गोष्ट साहजिक आहे. पण पुढे जाण्यासाठी, मूल आपलं पुढे जाण्यासाठी नक्की काय करायला हवंय हे सुशिक्षित पालकांना सुद्धा कळत नाहीये आणि न शिकलेले पालक तर त्यांचं अनुकरण करतात.
हम्म.
त्याच्यामुळे माझ्याकडे एक मागच्या वर्षी काहीतरी दोन चार वर्षापूर्वी फर्निचरचं काम केलं. फर्निचरचं काम करणारा माणूस होता, त्याचा मुलगा, मी कुतूहल म्हणून चर्चा करत असते, तर केवढा आहे मुलगा, काय आहे, तर त्यांनी इंग्लिश शाळेमध्ये ॲडमिशन घेण्याची त्यांची चालली होती गडबड सगळी. त्याला म्हटलं तुला इंग्रजी येतं का? नाही. बायकोला येतं का? नाही. आणि ते एवढं तीन चार वर्षाचं बाळ, त्याला इंग्लिश शाळेमध्ये टाकण्याची त्यांची इतकी धडपड चालली होती.
हम्म.
त्याला कारण विचारलं, तो म्हणे मग आम्ही हे असे कामं करतो, आमच्या मुलांना असे कामं करायला लागायला नको, मग ते चांगले तुमच्यासारखे झाले पाहिजेत म्हणून. मग त्याला खूप वेळ मी हे समजावून सांगितलं की अरे माझ्यासारखं म्हणजे तुला शिक्षित म्हणायचंय तर तुझं मूल शिकेल, त्याच्यासाठी तू त्याला इंग्रजी शाळेत टाकलं पाहिजे हा आग्रह सोड.
हम्म.
याचं कारण असं की लहानपणी आईच्या किंवा आजीच्या मांडीमध्ये काऊ दाखवलेला असतो आपण, तो झाडावरचा काऊ, आणि नंतर शाळेत गेल्यानंतर, कारण इंग्रजी शाळांमध्ये टाकतो, सी ओ डब्ल्यू काऊ, म्हणजे तो गाय तिथे दिसते.
हम्म.
तर बाळाचा गोंधळ हा इथून सुरू होतो की सी ओ डब्ल्यू काऊ तो काऊ खरा की आईने आजीने दाखवलेला तो काऊ खरा.
कावळा आणि बरोबर.
कावळा आणि गाय याच्यातला गोंधळ आणि गोंधळलेलं व्यक्तिमत्व हे तयार होत असतं इंग्रजी शाळांमध्ये लहानपणापासून घातल्यामुळे.
हम्म.
हे अगदी माझं ठाम मत आहे. मी स्वतः मराठी शाळेमध्ये शिकलेली आहे. फ्रान्सचा अतिशय यशस्वी दौरा करून मी येऊ शकले.
हम्म.
त्यानंतर माझ्या मुलाचंही उदाहरण तेच आहे की तो मराठी मीडियमला शिकलेला आहे. आज तो सिनेमॅटोग्राफर आहे, जगभर फिरतो, कुठेही भाषेची अडचण येत नाही. कारण तुमची मातृभाषा जर चांगली असेल तर तुम्ही कुठलीही भाषा आत्मसात करू शकता, यावर माझा ठाम विश्वास आहे.
म्हणजे इंग्रजी आणि इतर भाषांचा आग्रह धरणाऱ्या पालकांसाठी खरं म्हणजे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हो, नक्कीच.
आणि तुम्ही मराठी भाषेचा भाषेबद्दलचं जे तुमच्या मनात असणारं प्रेम आहे, हे प्रेम व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलात, त्यासाठी खरं म्हणजे तुमचे आभार मानायला पाहिजे. आणि असे नवे नवे प्रयोग करणारे, शिक्षण क्षेत्राशी संबंधित असणारी सगळी जी मंडळी आहे यांच्याशी बोलायला मला नेहमीच आवडतं.
धन्यवाद. हो.
मधल्या काळामध्ये मी स्वतः एक व्हिडिओ असा केलेला होता की लोकभाषा जी आहे ती ज्ञानभाषा व्हायला पाहिजे, आणि तो आग्रह मी त्याच्यातही मांडलेला होता की मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हायला पाहिजे.
हं, हं. अगदी खरं. हं, हं. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां, आपण खूप प्रमाण मराठी भाषेचं गुणगान गात राहिलेलो आहे, पण बोलींकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
हो, नक्कीच, नक्कीच.
आणि आपल्या बोली विकसित व्हायला पाहिजे आणि लोकांच्या ओठांवरची भाषा जोपर्यंत ज्ञानभाषा होत नाही तोपर्यंत आपला सांस्कृतिक विकास होणार नाही, अशा पद्धतीचा विचार गेले कित्येक वर्ष आपण सगळीच मंडळी करत आलेलो आहोत.
हो, नक्कीच. तीच आपली भाषा. नक्की.
मला तुम्हाला आता या पुस्तकाविषयी विचारायचं आहे की हे तुम्ही जे पुस्तक लिहिलेलं आहे फ्रांस डायरी, तर ही काही रुटीन प्रवासाची डायरी नाही आहे, ही शैक्षणिक डायरी आहे.
हां. हं, हं. हो.
याच्यामध्ये शिक्षण आहे आणि पालकांसाठी याच्यामध्ये ज्ञान आहे, विद्यार्थ्यांसाठी ज्ञान आहे आणि शिक्षण व्यवस्थेशी जोडलेल्या अनेकांसाठी याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी दडलेल्या आहेत.
हं. हो, नक्कीच, नक्कीच.
तर हे पुस्तक, या पुस्तकाविषयी तुम्ही जरा सांगा.
आता फ्रान्समध्ये जायचं ही कल्पना माझ्यासाठी खूप नवीन होती तेव्हा, की मला फ्रान्समधली काहीही माहिती नव्हती आणि बालशिक्षणाचा अभ्यास करायला आपल्याला जायचं आहे म्हटल्यानंतर, पण बालशिक्षणाचा अभ्यास हा एक भाग असतो.
हम्म.
कुठेही आपण कुठल्याही अभ्यासाला कुठेही गेलो तरी तो एक भाग असतो.
हम्म.
पण आपण जेव्हा दुसऱ्या देशात जातो तेव्हा त्या देशातला सुद्धा इतर वातावरणाचा अभ्यास करणं, निरीक्षण करणं, ही सगळी माझी कामं सुरू होती.
हम्म.
आणि त्यातून तिथे वेळोवेळी जे संवाद झाले तिथल्या लोकांशी, एकतर मी फ्रान्समध्ये जरी गेले तरी मी कुठल्या अशा हॉटेलमध्ये वगैरे राहिलेच नाही.
हम्म. बर बर.
मी आमच्या मंडळींच्या, आमच्या ताईंचे जे ओळखीचे होते त्यांच्या घरांमध्ये वास्तव्य केलं.
हम्म. हम्म.
एक महिना मी आज चार दिवस तुमच्याकडे, चार दिवस यांच्याकडे, चार, याचं कारण असं की अत्रांत ही एक संस्था आहे फ्रान्समध्ये, सामाजिक संस्था.
हम्म. हम्म.
तिचं आणि भारताचं आदानप्रदान होत असतं.
हं.
तर त्या माध्यमातून ती मंडळी जेव्हा इकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना आमच्या घरांमध्ये ठेवतो.
हं. हं, हं.
इकडचं सगळं जीवन त्यांना कळलं पाहिजे असा एक उद्देश असतो. तसंच त्यांनी आम्हाला त्यांच्या घरांमध्येच ठेवलं आणि मग तिथे आम्हाला त्यांचा सकाळपासूनचा दिनक्रम, एकंदर त्यांची वागण्याची पद्धत, हे सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करता आलं.
हं, हं. हं.
आणि मग त्यातून हे पुस्तक तयार झालं की मी तिथे गेल्या क्षणापासून प्रत्येक दिवसाची मी ती डायरी लिहून आणली होती तिथून, की काय काय झालं आजच्या दिवसात ते सगळं मी लिहून आणायची.
हं.
आणि आता जवळजवळ याला दहा पंधरा वर्ष झाली आहेत माझ्या दौऱ्याला.
हं.
पण मला आता निवांतपण मिळाल्यानंतर पुन्हा एकदा मला असं वाटलं की हे मी जे अनुभव घेतले हे अनुभव इथल्या सगळ्यांना मिळावेत आणि तिकडच्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण स्वीकारायला सुद्धा काहीच हरकत नाही.
हं, हं.
एकतर कलाप्रेमी मंडळी आहेत ती, फ्रान्सची सग-, सर्व मंडळी ही अतिशय कलेला मान देणारी आहेत, दुसऱ्याचा रिस्पेक्ट करणारी आहेत. कुठेही जे आपल्याला भाषा येत नाही म्हणून आपल्याला कुठेतरी अपमानास्पद वागणूक वगैरे असा एक सुद्धा अनुभव आम्हाला आला नाही.
हं.
आपल्या मला अगदी नमूद करावीशी वाटते एक गोष्ट की आपल्याकडे परदेशी पाहुणे आल्यानंतर मी हा अनुभव घेतलेला आहे म्हणून मी सांगते की इतरांचा जो बघण्याचा दृष्टिकोन असतो ते एक तर कुतूहल खूप असतं आणि थोडीशी चेष्टेची प्रवृत्ती असते की तिथल्या बाईचं वागणं हे इथल्या भारतातल्या बाईसारखं नसणारच आहे.
हं. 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 हं.
माझ्याकडे फ्रान्सची मंडळी येतात तेव्हा मी गावातल्या काही लोकांना बोलवत पण असते, तर एकंदर चेष्टेचा थोडासा सूर मला जाणवतो की तिचे उच्चार वेगळे होतात, तिचं काय, असा एकही अनुभव आम्हाला फ्रान्समध्ये आला नाही एक महिन्यामध्ये.
हं. हं. हं.
म्हणजे तो जेंट्स असो ती लेडीज असो, पण आम-, आम्हाला फक्त रिस्पेक्टफुल वागवलं त्या लोकांनी, कुठेच नाही केली.
चेष्टा केलीच नाही.
आणि आपल्याकडे मला थोडंसं हे जाणवलं की चेष्टा करण्याची प्रवृत्ती, पण उच्चार वेगळे आहेत, काहीतरी वेगळं आहे, ती कुतूहलाने ती मंडळी कुठली तरी गोष्ट विचारतात की जी गोष्ट आपल्याला खूप सहज असते.
हं.
तसंच आमचंही तिथे झालं ना, त्यांना, अ, त्यांच्या प्रत्येकाच्या टेबलावरती वाईन असतेच कंपल्सरी.
हं, हं.
आपल्याकडे आपण चहा करतो कुणी आल्यानंतर, ते गेल्यानंतर ते आपल्याला ग्लास ऑफर करतात.
हं. हं.
आणि मी आणि सुनंदा ते आम्ही अजिबात हात सुद्धा लावायचो नाही त्या गोष्टीला.
हं, हं, हं.
जरी त्यांच्याबरोबर जेवायला बसलो तरी आम्ही वेगळं काहीतरी, अ, ड्रिंक तिथे मागवायचो, पण आम्ही घ्यायचो नाही.
हं. हं. पेय घ्यायचं. हो.
आणि आम्हाला त्यांनी जर विचारलं तर आम्ही खूप घाबरायचो की नाही नाही आम्ही नाही घेत, आम्ही नाही घेत, असं आम्ही उत्तर द्यायचो.
हं.
मला एक दिवशी माझी जी होस्ट होती, मारी नोवेल नावाच्या त्या बाई होत्या, त्यांनी मला विचारलं तुम्ही एवढं घाबरता का?
हं. हं.
त्याला आम्ही मनातल्या मनात तेव्हा असं म्हटलं होतं की भारतातले दारुडे एकदा बघा म्हणजे आम्ही का घाबरतो ते तुम्हाला कळेल.
<laughs>
पण तिथे आमच्या प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे चर्चा झाल्या त्या प्रत्येक ठिकाणी टेबलवर दारू ठेवलेली असायची, पण एकही जणाचा तोल गेलेला आम्हाला कधी दिसला नाही. जे आपल्याकडे एक थोडंसं काहीतरी प्यायल्यानंतर वेडवाकडं वागणं किंवा रस्त्याने हेलपाटत चालणं हे जे आम्ही पाहिलेलं असतं लहानपणापासून, त्याच्यामुळे दारूची बाटली दिसली कीच भीती वाटायला लागते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
एकतर परक्या देशात कुठेतरी आपण आहोत एवढ्या लांब आणि इथे काही कुठे कोणी काही केलं तर आपल्याला काहीच कळ-, करता येणार नाही, ही भीती आमच्या मनात असायची.
हं, हं.
ती हळूहळू पंधरा वीस दिवसांनी आमची कमी झाली की अरे ते त्यांचे पितात, त्यांना पिऊ दे, पण ते कुठेही त्यांचा शब्द वेडावाकडा होत नाही की आम्हाला कधी त्यांनी चेष्टा केली नाही. हा चांगला अनुभव आणि हा फरक मला भारतातला आणि तिकडचा दिसला.
महाराष्ट्रामध्ये अलीकडं असे काही बरेच उदाहरणं आहेत.
हं.
की तुम्ही महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रात व्यवसाय करता, मराठी बोललीच पाहिजे आणि त्याचा अतिरेकी सक्ती पण केली जाते.
हं. हं. हो.
आता ते आवश्यक आहे, मराठी बोललीच पाहिजे. पण फ्रान्समध्ये तुम्हाला अ, तिथली लोकभाषा तुम्हाला आलीच पाहिजे असं काही सक्ती केली काय?
हं. नाही, असा आग्रह आम्हाला नाही जाणवला. याचं कारण असं की मी संस्थेमार्फत गेले होते, म्हणजे मला वैयक्तिक कोणाचे काही अनुभव असतील तर माहीत नाही.
हं, हं, हं,
ती मंडळी फ्रेंच भाषेसाठी आग्रही आहेत, पण म्हणून ते दुसरी भाषा बोलल्यावर तुमचा रागराग आणि तिटकारा आणि मारामारा वगैरे असले प्रकार आम्हाला तिथे अजिबात जाणवले नाहीत.
हं, हं. अच्छा.
दुसरी एक गोष्ट, मला महत्त्वाचा फरक माझ्या पुस्तकात आलाही असेल तो कदाचित, की एक दिवशी फिरत असताना मला एका काठावरती एक अगदी गरीब माणूस, म्हणजे भिकारी, बेगर दिसला, तर मी फोटो काढला त्याचा.
हं,
तर माझ्या ज्या होस्ट माझ्याबरोबर होत्या त्यांनी मला डिलीट करायला लावला की अरे तू काय फोटो काढला, काय फोटो काढला.
हं,
त्यांचं लक्ष असायचं की आम्ही फोटो कुठले काढलेत, काय काढले. तर म्हटलं काही नाही, हा मला दिसला एक माणूस, मी काढला त्याचा फोटो. तर त्यांनी तो डिलीट करायला लावला. आणि याचं कारण नंतर असं की तुम्ही इथून जे फ्रान्सचे अनुभव घेऊन जाणार आहात ते सगळे चांगले न्या.
हं,
आणि आपल्याकडे मला हा खूप मोठा फरक की कोणी आलं की त्यांना दारिद्र्य जास्त दाखवायचं आपण, की आम्ही किती हे आहोत, म्हणजे आम्हाला फंडिंग द्या किंवा आम्हाला काहीतरी मदत करा, अशा दृष्टिकोनातून कदाचित ते असेल. पण आपण हे त्यांना दाखवतो सारखं की आमचं असं आहे, आम्हाला कमी आहे, आम्हाला कमी. ते तिथे त्या एकच भिकारी दिसला, खरं तर महिन्याभरामध्ये मला एकच भिकारी दिसला, समृद्धच आहे तो देश, पण तो एक दिसला, त्याचा सुद्धा त्यांनी फोटो डिलीट करायला लावला.
हं. म्हणजे भारताची जी प्रतिमा देशात झालेली आहे इतर देशांमध्ये, की भारत हा सापांचा देश आहे आणि भिकाऱ्यांचा देश आहे, तर ते आपणच केलेली आहे असं ते.
हम्म. आपणच केलेली आहे ह्याच्यावर माझा आता विश्वास बसला की तिकडे त्यांनी जे आम्हाला केलं तसं आपण इकडे करत नाही त्या मंडळींना.
हं,
ज्याचे फोटो काढतात ते काढा आणि घेऊन जा तिकडे, आणि मग ते तसेच विचार तिकडे नेले जातात.
हं, हं, हं,
दुसरा एक आणखीन मला महत्त्वाचा प्रश्न त्यांनी विचारला की भारत खूप गरीब देश आहे ना, खूपच तुमच्या शाळेत, कारण की काही फोटोग्राफ्स त्यांनी मला दाखवले तर त्या कुठल्या कुठल्या शाळांचे होते, तिथे मुलांना बसायला तिकडे चकचकीतच होतं सगळं.
हं, हं, हं,
ही गोष्ट आणि ही तफावत नक्की आहे, ती मलाही मान्य आहे की भारतामध्ये एवढं करणं आपल्याला आता शक्य नाही, सगळं बियॉन्ड गेली आहे लोकसंख्या, त्याच्यामुळे ते शक्य नाही.
हं, हं, हं,
पण इथून जे फोटोग्राफ्स त्यांनी नेलेले मला दाखवले त्यात मॅक्झिमम फोटो मला असे दिसले की आम्हाला हे नाहीये, आमच्या शाळांमध्ये ते नाहीये, आमच्या शाळांमध्ये ते नाहीये, म्हणजे मग ते तुम्ही आम्हाला फंडिंग द्या अशा दृष्टीने ते पाठवलेले होते.
हं, हं,
पण तरी सुद्धा हा एक मोठा फरक मला जाणवला की चांगल्या आठवणी न्या, चांगल्या आठवणी न्या असं त्यांनी मला प्रकर्षाने सांगितलं होतं.
हं, हं. मला जाता आता तुम्हाला अं, ताई एक अजून एक विचारायचं आहे की आता शाळांच्या मध्ये ज्या प्राथमिक शिक्षिका आहेत, विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या शाळा आहेत लहान मुलांच्या, हां, तर ज्या प्राथमिक शिक्षिका आहेत किंवा शिक्षक आहेत,
हं.
त्यांनी त्यांच्या शाळांच्या मध्ये कोणते सकारात्मक प्रयोग करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून संस्कृतीचा, भाषेचा आणि एकूणच शिक्षणाचा विकास होऊ शकतो,
हं. त्यांना प्रत्यक्ष काही करायला देणं मुलांना त्यांच्या हाताने, ह्या गोष्टी आपल्या शाळांमध्ये होत नाहीत.
त्या व्हायला पाहिजे.
हां, त्या व्हायलाच पाहिजेत म्हणजे.
हम्म,
किंवा त्यांना आता जे शिक्षकांचीच म्हणजे खरं तर ती थोडीशी कमतरता म्हणावी लागेल आपल्याला, किंवा आपल्याकडची शिक्षण पद्धतीच तशी आहे की आपल्याकडे त्या शिक्षकांना हल्ली तर काय ते फोटो मोबाईल न्यायचा शाळेमध्ये, मोबाईलवरून ते विविध उपक्रमांचे फोटो काढायचे, शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवायचे.
हम्म, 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 हम्म,
या गोष्टीच्या अतिशय विरुद्ध मी आहे की ते तसं हां, ते तसं करताना ती जी म्हणजे माझ्यासुद्धा शिक्षकांनी मी हे सांगितलेलं आहे की तुम्ही छंदवर्ग घेतलात ना जाऊन, तर मला त्याचे फोटो अजिबात पाठवू नका.
हम्म, हम्म. त्याचा अतिरेक होतोय का? हम्म, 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 हम्म,
माझा तुमच्यावर विश्वास आहे, मीच तुम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे कसं करायचं ते, तुम्ही तसंच करणार.
हम्म, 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 हम्म,
पण फोटोचा अतिरेक झाल्याचा मला कसा जाणवतो की त्या शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांना रोजचे फोटो पाठवायचे. ती जी शिक्षिका असते ती शेजारच्या वर्गातली शिक्षिका येऊन हिचे फोटो काढणार, ही तिचे फोटो काढणार, ह्यातच त्यांचा सगळा वेळ जातो. शैक्षणिक मुलांसाठी जे करायला हवंय ते होत नाहीये.
हम्म, हम्म,
दुसरी गोष्ट, ते फोटो काढत असताना ती लहान लहान बालकं असं बसा, तसं बसा, हात जोडा, हे त्यांना सांगून ते फोटो काढतात. त्यांच्यावर हा संस्कार होतोय की मोबाईल छान आहे, मोबाईल असलाच पाहिजे, मोबाईल शिवाय आपण म्हणजे आपण एकीकडे मोबाईल बंदी करतोय आणि एकीकडे शिक्षकच जर हे करतायत तर त्या मुलांवर काय संस्कार होणार आहे.
हम्म,
मला तिथे कुठेही वर्गांमध्ये मोबाईल दिसले नाहीत शिक्षकांकडे.
हम्म, हम्म.
मी जेव्हा
नाही, मी तर अलीकडं असं पाहतोय आता, मी तर उच्च शिक्षणात वावरतोय विद्यापीठांच्या सगळ्या ह्याच्यात, तर प्रत्येक कार्यक्रमाचे फोटो काढणं, झेंडा घेऊन हातात झेंडा घेऊन फोटो काढणं, हा हातात काहीतरी घेऊन फोटो काढणं, हा आणि मग याची सक्ती करणं, असे सगळे जे उपक्रम आहेत फोटोसाठी चाललेले, तर ते पहिले बंद व्हायला पाहिजे.
हां. हो. हो, हो.
हे मी पण याच विचाराचा आहे, ते तर पहिले बंद व्हायला पाहिजे.
अगदी नक्की, म्हणजे मी सहमत आहे तुमच्याशी की विद्यापीठाने सुद्धा ते बंद करावं. ते प्रूफ म्हणून वापरतात.
हम्म.
तुम्ही मला सांगा, साने गुरुजींच्या काळामध्ये कुठे होतं हे काही?
गांधींच्या काळात होतं का?
गांधींच्या, पण मग आम्ही किती घडलो.
विनोबांच्या काळात होतं का?
हम्म.
कुणाच्याच काळात नव्हतं ना हे फोटो सगळे म्हणजे.
हम्म, हम्म. तर हे खूप चुकीच्याकडे वाटचाल आपली सुरू आहे मोबाईलच्या या फोटोंमुळे. हे माझं स्पष्ट मत आहे.
हम्म, हम्म, हम्म,
शाळा शाळांमध्ये जेव्हा मी जाते तेव्हाही मी सांगते की मला तुमचा अल्बम दाखवू नका. शाळा खूप कौतुकाने ते अल्बम दाखवतात की हे पहा आमच्या शिक्षकांनी हे केलं, आमच्या शिक्षकांनी, आणि ते नका करू.
हम्म, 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 हम्म,
इव्हन मी माझ्या संस्थेतल्या सुद्धा वरिष्ठांना सांगते की लासलगाव विभागाचे फोटो हे कमीत कमी येतील, कारण मी तिथे ह्या विचाराच्या विरुद्ध आहे की फोटो काढून त्यांनी मला पाठवले तरच माझा विश्वास त्यांच्यावर बसेल.
हम्म, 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 हम्म. अहो कधी कधी तर असं आता मी मी असं अलीकडे पाहतोय किंवा पाहिलंय की एखाद्याचा वाढदिवस असला किंवा शैक्षणिक ठिकाणी वाढदिवस साजरा करताना एक गुच्छ चार जण देऊन पुन्हा चार चार पद्धतीचे फोटो काढणं आणि एखादा असं त्या समारंभाची विना विनाकारण म्हणजे त्या एखाद्या समारंभामध्ये काय विचार मांडायचे किंवा काय मांडले गेलेत ते राहिलेत बाजूला आणि फोटोच सगळं राजकारण चालू होतं.
फक्त फोटोच काढतात, दुसरं काहीच नसतं. हम्म. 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 तोच तोच तेच तेच हो, फोटो काढून घेणार. ते बाजूला राहतं. तेच ह्या शाळांमध्ये होतं, की शिक्षिका त्या फोटोंमध्येच अडकतात. ते फोटो काढायचेत म्हणून ते हे घालून जाणं, ते घालून जाणं, साडी ही घाल याच्यातच ती शिक्षिका निम्मा वेळ अडकते.
हा.
शैक्षणिक तिच्या डोक्यात राहतच नाही काही आणि शैक्षणिक प्रयोग होतच नाहीत शाळांमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. राहिला दुसरा प्रश्न की शालाबाह्य कामं जी आहेत त्यांच्या मागे लादलेली, शिक्षक शासनाने लादलेली, ती पण कमी व्हायला पाहिजे.
हो, हो. हो. हो, ते पण नक्की.
त्यांच्याकडे बाकीच्या ज्या अनावश्यक गोष्टी लादलेल्या आहेत, म्हणजे अगदी अम, काय शिजवायचे इथून अं, तर त्याचे रेकॉर्ड कसे पाठवायचे वगैरे वगैरे, हे सगळ्या याच्यामध्ये शिक्षक इतके व्यस्त झालेले आहेत आणि त्याच्यातून शैक्षणिक आचरण अं, होतच नाहीये.
त्या चुकीच्या आहेत. हो. हो, हो, हो. हां. हां, नाहीच होते, नाहीच होते, नाही होते.
म्हणून अशा गोष्टी त्या कमी केल्या पाहिजेत.
नक्की, नक्की कमी केल्या पाहिजे.
तर हे तुमच्यासारख्याने खरं म्हणजे शासनाला सुचवायला पाहिजे.
खरंय, खरंय. अगदी म्हणजे आम्ही सहमत आहे याच्याशी आणि कोणी काही प्रयत्न करत असेल म्हणजे आमच्याकडचे जे ते आता गायकवाड सर म्हणून आहेत आमचे सध्या शिक्षणाधिकारी प्राथमिकचे, तर त्यांना सुद्धा मी हे वेळोवेळी नमूद करते त्यांच्याकडे, की यांची कामं कमी करा आधी.
हम्म. हम्म, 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 हम्म,
तुम्ही यांची कामं तपासायला काय येता?
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची यांच्या माथी जी कामं मारली आहेत तेच तुम्ही म्हणता ते की ती खिचडी शिजवणं, हे करणं, ते करणं, ते तुम्ही बंद करा.
हा, हा.
मग त्याच्यावरती त्यांनी आता असं सांगितलंय की आता त्याच्यासाठी आम्ही वेगळी माणसं नेमली आहेत. शिक्षकांना आता त्याच्याकडे बघावं लागत नाही.
हम्म.
अगदी आत्ता रिसेंटली एक एक वर्षभरापूर्वी.
अच्छा अच्छा. माझ्या एक स्नेही आहेत अ, सुवर्णा पवार म्हणून, ज्या महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या ज्या काम पाहत आहेत सध्या शासकीय पातळीवर, तर त्यांच्याशी पण मी खूपदा या विषयांवर बोललो की आपल्याला हे काय करता येऊ शकतं, काय कमी करता येऊ शकतं.
हां. अच्छा, अच्छा. बर. खरंय, अगदी खरंय.
म्हणजे आपल्या आचरणामध्ये हा जो दिखाऊपणा आलेला आहे, जो फोटोंच्या रूपाने असेल किंवा वर बातम्यांच्या रूपाने असेल किंवा कशाच्या रूपाने असेल, हा कमी करून अ, शैक्षणिक आणि खऱ्या आचरणाकडे कसं जाता येईल याच्या उपाययोजना.
हो, हो. हं, हं, हं. अगदी शंभर टक्के. हं. शैक्षणिकतेकडे ते गेलं पाहिजे. नक्की, नक्की.
तर तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं की कोणीतरी एक सच्चा मा- सच्ची व्यक्ती अशी आहे की जी खऱ्या
धन्यवाद. नाही, आणि माझी संस्था त्याच्यासाठीच काम करते. म्हणजे आमची जी संस्था आहे वनस्थळी, ही त्याच्यासाठीच काम करते.
हम्म, हो.
म्हणजे आम्ही छंदवर्ग घेतो शाळांमध्ये. माझी ती प्रशिक्षित जी बाई असते तिच्यासाठी वयाची, जातीची, तिच्या पूर्वशिक्षणाची कुठलीही अट न ठेवता आम्ही तिला प्रवेश देतो.
हम्म, हम्म, हम्म,
सहा महिन्याचं प्रशिक्षण आहे आमचं, ते प्रशिक्षण देतो.
हम्म,
निर्मलताईंनी तो अभ्यासक्रम बसवलेला आहे.
हम्म, हम्म,
आणि मग त्या शाळांमध्ये त्या मुलींना आम्ही छंदवर्ग शिक्षिका म्हणून पाठवतो एक तास.
हम्म.
रोज तिने एक तास काम करायचं.
अरे वा.
तर ते सपोर्टिव्ह आहे. आणि त्याचं महत्त्व असं आहे की तुमचं शालेय पुस्तक बाजूला ठेवायचं, ते शिकवायला तुमचे शिक्षक आहेत, पण इतर पुस्तकाबाहेरचं जे शिक्षण असतं, म्हणजे बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, ह्या तत्वावर आमची वनस्थळीचं कामकाज चालू आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि निदान फुल न फुलाची पाकळी काहीतरी बदल होत आहेत, काहीतरी होतंय हे जेव्हा दिसतं समाजात तेव्हा आपल्याला बरं वाटतं आणि हे बदल झाले पाहिजेत.
हम्म, हम्म, हम्म.
मलाही खूप छान वाटलं की तुमचे शिक्षण विषयक विचार ऐकून.
नाही, अगदी अगदी. माझे मित्र आहेत हेरंब कुलकर्णी, त्या ते सुद्धा या पद्धतीचं एक मांडणी करत असतात आणि त्याचंही स्वागत आम्ही नेहमीच करत असतो, त्यांच्या विचाराचं स्वागत करत असतो.
हो, हो, नक्कीच.
आणि तुमच्यासारखी माणसं या शिक्षण व्यवस्थेत नसले तरी शिक्षण व्यवस्थेला एक मार्गदर्शक म्हणून आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
हो. हां. हो. फक्त शासनाने ऐकलं पाहिजे तेवढ्या तळमळीने. म्हणजे शिक्षण शिक्षण विभागाने सुद्धा अशी मंडळी तिथे नेमावी की ज्यांना खरोखरी त्या याच्यातलं काहीतरी कळतंय, कळकळ आहे, मग तर हे बदल होऊ शकतात.
शासन आप अगदी अगदी अगदी. आपण आता सगळ्या गोष्टी पुढे पुढच्या सगळ्या काळावर ठेवूयात.
नक्की नक्की.
आणि अनिताताईंनी हे जे पुस्तक लिहिलं आहे फ्रांस डायरी, हे आवर्जून वाचा. हे त्या हे याचंही प्रकाशन आज आपण गंधे सरांच्या पुस्तकाबरोबर केलेलं आहे.
केलेलं आहे.
आणि मला आनंद आणि अभिमान याचा आहे की <clears throat> गंधे सरांचं हे जे पुस्तक आहे शिरीष गंधेंचं, त्याबरोबर अनिता गंधेंचंही पुस्तक आम्ही प्रकाशित करू शकलो. दोघंही दाम सामाजिक चळवळीला जोडलेले हे जे दाम्पत्य आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि तसं शिरीष गंधेंच्या पुस्तकाचं आपण स्वागत केलं, तसंच anita gandhe यांच्याही पुस्तकाचं आपण नक्कीच स्वागत करूया.
धन्यवाद. धन्यवाद.
हां, पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद.